आज नायगमवाडी गावामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांचा नागरी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रल्हादरावजी साळुंके पाटील तात्या, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक स्वराज नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया निंबाळकर, त्याचबरोबर अशोकरावजी जाधव, जयकुमारजी शिंदे आणि सर्व व्यासपीठ. आज दादांचा सत्कार नायकवडी गावामध्ये घेतला, आनंदाची गोष्ट आहे. कारण की नायकवडी गाव हे छोटंसं जरी गाव असलं तर त्या गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये अगदी देश पातळीवरती गावाचं नाव जाणार आहे. गावातील बेजगुरांच्या हाताला काम लागणार आहे, जेणेकरून इथून फलटणला सुद्धा जाण्याची 20-25 किलोमीटरवरती जाऊन तुम्हाला काम करण्याची गरज नाही. घरातून कंपनीत आणि कंपनीतून घरात एवढ्या जवळ जवळ तुमच्या रोजगार आलेला आहे आणि ते फक्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी करून दाखवलेलं आहे. फलटण तालुका सोडून कुठल्याही तालुक्यामध्ये दोन MIDC नाही, ते फक्त फलटणमध्ये दोन MIDC आहेत, मंजूर करून घेतलेलं आहे. दुसरी MIDC फक्त दादांच्या ताकदीवरती आणि त्यांच्या युक्तीवरती मंजूर झालेली आहे. त्यासाठी नायगमवाडी गावातील आणि या भागातील सर्व लोकांनी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर निरा देवघर हे गेले 25 वर्षापासूनचा रखडलेला प्रकल्प आहे. आपल्या भागातील लोकांच्या जमिनी पुनर्वसन गेल्या. या जमिनी पुनर्वसन यासाठी गेल्या की आपल्या जमिनीला निरा देवघरचं पाणी येणार होतं, पण गेले 25 वर्षापासून आपल्याला काय पाणी आले नव्हतं. ते पाणी आणण्याचं काम फक्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ते मार्गी लावलेलं आहे आणि त्यासाठी 3976 कोटी रुपयाचा एवढा मोठा निधी मंजूर करून दिलेला आहे. तर विकासाच्या मागे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लोणंद फलटण रेल्वे असेल, फलटण बारामती रेल्वे असेल, फलटण पंढरपूर रेल्वे असेल, एवढंच नव्हे तर आळंदी ते पंढरपूर हायवे असेल, बारामती फलटण बारामती रोड असेल, अशा अनेक दादांनी फलटण तालुक्याचा विकास केलेला आहे. आणि अजून 5 वर्ष दादांकडे जर दादा जर खासदार राहिले तर नक्कीच फलटणची बारामती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.